निवेदन. यावल येथील बाबूजीपुरा भागातील घटनेचा निषेध बाबत आम्ही खालील सह्या करणारे यावल शहरातील सर्व नाभिक समाज व खलिफा समाज आणि श्री जीवा माले नाभिक बहुउद्देशीय संस्था पदाधिकारी व सदस्य, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास लेखी निवेदनद्वारे कळवण्यात येते की यावल शहरातील बाबूजीपुरा भागातील राहणार अ हम हन्नान मस्जिद खान या सहा वर्ष मुलावर अत्याचार करून निर्घृण हत्या करणारा शेख इस करणारा इसम शेख शाहिद शेख बिस्मिल्ला याला कडक शासन व फाशीची शिक्षा देण्यात यावी. आरोपीने केलेले कृत्यास सर्व नाभिक दुकानदार संघटना व नाभिक सर्व खलिफा बांधव सदर घटनेचा तीव्र निषेध करीत आहे. याला मॅडम आमचं एकच आहे की याच्या पुऱ्या फॅमिलीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण एकटा पोराला साथ देण्या करू शकत नाही, पूर्ण फॅमिलीचं याचं सहकार्य असू शकतं. आणि याला त्याने जे केलेले बालकास हत्या आहे, आज बाल हत्या करणं हा आपल्या कायद्याने कलम लावून याला जास्तीत जास्त संख्येने फाशीची शिक्षा होण्यात यावी असे सर्वांना आम्ही निवेदन देतो.